नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ब्राह्मणगाव या गावात आलेलो आहे. आपल्यासोबत दादां ते आहेत. तर दादां त्यांनी आपलं यावर्षी उन्हाळी कांद्यांना किंवा पावसाळी कांद्यांना त्यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे खाद्य वापरले. त्यांनी त्यांच्या कांद्यांच्या पिकासाठी वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि नुस्टी बूस्टर हे खतं वापरले. तर आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ त्यांना काय रिझल्ट भेटला बा पावसाळी कांद्यांना आणि आता उन्हाळी कांद्यांना आत्तापर्यंत काय रिझल्ट भेटला बा, आपण त्यांच्याकडनं जाणूनच घेऊ. पण आपण सर्वप्रथम त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. माझं नाव काशिनाथ कारभारी शेवाळे, ब्राह्मणगाव,
तालुका.
तालुका बागलाण, जिल्हा नाशिक.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर पण सांगा.
7620003796.
बरं बरं. दादा, तुम्ही जे आपलं खाद्य आमच्या कंपनीचं खाद्य तुम्ही तुमच्या पावसाळी कांद्यांना वापरलं तर तुम्हाला तुमचा कांदा आत्तापर्यंत वावरातच आहे, म्हणजे वावरातच आहे बुवा.
हो, वावरातच आहे.
तर उद्यापासून तुम्ही काढणीला सुरुवात करणार आहे.
हो.
तर तुम्हाला काय रिझल्ट भेटला आत्तापर्यंत बुवा?
कलर आणि साईज एकसारखी आहे त्याची.
हां हां. म्हणजे हे कांदा तुमचं पावसाळी कांदे.
हां हां
बरं बरं. मग तुम्ही हे खाद्य या तुम्ही तुमच्या पावसाळी कांद्यांना वापरलेलं होतं आमच्या कंपनीचं, म्हणजे मग तुम्हाला मूळ वाढसाठी आणि कलर वाढ किंवा वजन वाढ, साईज सगळाच फायदा झाला.
हां. कलर कलर वाढ, साईज. हो.
तुम्ही बघू शकता मूळ वाढ वगैरे, कलर वगैरे, कांद्याची साईज. आणि आता तुम्ही जे आमचं कंपनीचंच तुम्ही खाद्य वापरलं उन्हाळी कांद्यांना, तुमचे किती दिवसाचे कांदे झाले?
अजून 2 महिन्याचे पण झाले नाही पूर्ण.
म्हणजे जवळपास 1.5 तर 1.75 महिन्याचे झाले तुमचे कांदे.
हां हां, 1.5 1.75 महिन्याचे झाले.
बरोबर. म्हणजे आत्तापर्यंत
तरी पण आता ते 2-2.5 महिन्याचं कांदा असं दिसतंय.
बरोबर. आणि तुम्ही जे आमचं खाद्य वापरलं त्यांच्याबरोबर तुम्ही इतर रासायनिक खाद्य काही वापरलं का तुम्ही?
नाही, फक्त युरिया वापरली होती पाय.
बरोबर. युरिया तुम्ही नत्रासाठी वापरलं.
नत्रासाठी वापर.
बरोबर. आपल्या खाद्यामध्ये नत्राचं प्रमाण नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही युरिया वापरलं. पण याच्या पुढे तुम्हाला काही वाटतंय का तो आम्हाला म्हणजे तुम्हाला दुसरं रासायनिक खाद्य वापरायची गरज येईल बुवा असं?
नाही नाही, दुसरं रासायनिक खाद्य कोणतंच वापरण्याची गरज नाही.
बरोबर. तुम्ही जे पावसाळींना फक्त आमचंच खाद्यावर तुमचे कांदे आले.
म्हणजे हो
बरोबर. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे 1.5 ते 1.75 महिन्याचे कांदे. तुम्ही शेंड्यापर्यंत काळोखी आहे यांना. दोन दोन वेळेस गोल मारलं तरीसुद्धा हे कांदे तुम्ही फ्रेश बघू शकता. कांद्याची कांडा बी बघू शकता, 2 ते 2.5च बोट आहे उंचीला. आणि मूळ संख्याही बघू शकता तुम्ही कांद्याची. बरं दादा, मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का आमचं ऑर्गॅनिक खाद्य वापरल्यावर तुम्हाला असा असा रिझल्ट तुम्हाला भेटला तर मग इतर शेतकऱ्यांना बी मग वापरावं असं?
हो, ऑर्गॅनिक रिझल्ट चांगला आहे. मी सांगू शकतो, कारण की मला रिझल्ट भेटलेला आहे, त्याच्यामुळे मी कोणालाही सांगू शकतो.
बरं बरं, चालेल दादा, धन्यवाद.